अ, सर, रत्नागिरीच्या एका ग्रामपंचायतीमध्ये अ, बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला अ, दिल्याची अ, घटना सगळ्या सो मीडियावर आणि सोशल मीडियावर आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, आपले आपण गटविकास अधिकारी आहात, अ, या नात्याने आपण काय कार्यवाही केलेली आहे, काय सांगाल?
याबाबत मी आपल्याला सांगू इच्छितो की या हा जो दाखला जन्मदाखला दिलेला आहे <clears throat> याची चौकशी सी I D मार्फत सुरू आहे. ज्या वृत्तपत्रामध्ये किंबहुना व्हॉट्सअपच्या माध्यमातून ज्या बातम्या आल्या त्या दृष्टीद्वारे आपण त्याची चौकशी केलेली आहे. चौकशी अहवाल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आपण पाठवलेला आहे. तद्वत याची चौकशी सी I D मार्फत सुरू असून ते जे मुख्य रेकॉर्ड आहे, मूळ रेकॉर्ड, ते काल आपण सी I D officer सन्माननीय तावडेसाहेब यांच्याकडे पाठवलेला आहे. याची चौकशी समिती गठीत केलेली असून दोन दिवसामध्ये संबंधित ग्रामपंचायत आणखी किती दाखले दिले आहेत याची चौकशी समितीमार्फत चौकशी अहवाल प्राप्त झाल्यावर आपल्याला आणखी स्पष्ट होईल.
अ, किती तारखेला हा जन्म दाखला दिला गेला, काय माहिती आपल्याकडे काय?
हा जो जन्मदाखला आहे चार तीन दोन हजार वीस रोजी ग्रामपंचायतीने दिलेला आहे. याची सी I D चौकशी सुरू आहे.